नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी भूगोल पाठ क्रमांक 4 सागरतळरचना या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, योग्य पर्याय निवडा. त्यामधील अ आहे, जमिनीवरील भूरूपांप्रमाणेच सागरातही जलमग्न भूरूपे आढळतात, कारण? त्याचं उत्तर आहे, जमीन सलग असूनही पाण्याप्रमाणे तिची पातळी सर्वत्र सारखी नाही. आ, मानव सागरतळ रचनेचा कोणता भाग प्रामुख्याने वापरतो? उत्तर, भूखंड मंच. ई, खालीलपैकी कोणता पर्याय सागरी निक्षेपाशी निगडीत आहे? उत्तर, ज्वालामुखीय रास, लावारस, मातीचे सूक्ष्मकण. प्रश्न दुसरा, अ, खालील आराखड्यात दाखवलेल्या भू आकारांना योग्य नावे द्या. पहिला भू आकार आहे सागरी डोह, दुसरा सागरी पर्वत, तिसरा आहे सागरी मैदान, सागरी गर्ता, खंडांत उतार, भूखंड मंच. आ, वरील आराखड्यातील कोणती भूरूपे सागरातील अतिखोलीच्या संशोधनास उपयुक्त आहेत? उत्तर, सागरी डोह व सागरी गर्ता ही भूरूपे सागरातील अतिखोलीच्या संशोधनास उपयुक्त आहेत. ई, कोणती भूरूपे सागरी सीमांचे संरक्षण व नौदलाच्या तळ उभारणीस योग्य आहेत? उत्तर, सागरी किनारा हे भूरूपे सागरी सीमांचे संरक्षण व नौदलाचा तळ उभारणीस योग्य आहेत. प्रश्न तिसरा, भौगोलिक कारणे द्या. त्यामधील अ आहे, सागर तळरचनेचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे. उत्तर, जलमग्न जमिनीच्या रचनेला सागर तळरचना म्हणून ओळखले जाते. सागर तळरचनेच्या अभ्यासामुळे महासागरामधील प्राणी संपत्ती, वनस्पती संपत्ती, खनिज संपत्ती इत्यादींचा शोध घेता येतो. सागरतळात संचलित होणारे किरणोत्सर्गी पदार्थ, टाकाऊ रसायने, प्लास्टिक इत्यादी हानिकारक मानवनिर्मित पदार्थापासून होणारे धोके व त्यावरील उपाययोजना सागरतळरचनेच्या अभ्यासामुळे शक्य होते. मासेमारीच्या विस्तृत क्षेत्रांचाही सागरतळरचनेच्या अभ्यासातून शोध लागतो.
आ. भूखंड मंच हे मासेमारीसाठी नंदनवन आहे. उत्तर, मानवाच्या दृष्टीने भूखंड मंच महत्त्वाचा आहे. जगातील मासेमारीची विस्तृत क्षेत्रे भूखंड मंचावर आढळतात. भूखंड मंच हा भाग उथळ असल्याने सूर्यकिरणे तळापर्यंत पोहोचतात. तेथे शैवाल, प्लवक या सागरी वनस्पतींची वाढ होते. हे माशांचे खाद्य आहे. त्यामुळे जास्त जलचर प्राणी या भागात आढळतात. हे क्षेत्र मासेमारीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. म्हणूनच भूखंड मंच हे मासेमारीसाठी नंदनवन आहे. ई. काही सागरी बेटे ही सागरी पर्वतरांगांची शिखरे असतात. उत्तर, काही ठिकाणी या सागर पर्वतरांगांची शिखरे समुद्राच्या पाण्याच्या पातळीच्या वर येतात. अशा ठिकाणी चारही बाजूंना पाणी व मध्यभागी जमीन असे भूरूप तयार होते. अशा भूरूपाला सागरी बेट म्हणतात. म्हणून काही सागरी बेटे ही सागर पर्वतरांगांची शिखरे असतात. ई. खंडांत उतार ही भूखंडाची सीमारेषा मानतात. उत्तर, भूखंड मंचाचा भाग संपल्यावर समुद्रतळाचा उतार तीव्र होत जातो. खंडांत उताराला लागून सागरतळाशी विस्तीर्ण मैदाने सुरू होतात. म्हणजे भूखंड मंच व सागरी मैदान यांच्यामध्ये खंडांत उतार आहे. म्हणून खंडांत उतार ही भूखंडाची सीमारेषा मानतात. ओ. मानवाकडून सागरात होणारे टाकाऊ पदार्थांचे विसर्जन हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते. उत्तर, शहरातील सांडपाणी, घनकचरा, किरणोत्सर्गी पदार्थ, टाकाऊ रसायने, प्लास्टिक इत्यादी मानवनिर्मित घटकाचे संचयन सागरात होते. या पदार्थामुळे जलावरणास प्रदूषणाचा धोका निर्माण होतो. हे पदार्थ सागरी जीवसृष्टी व तेथील पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत हानिकारक आहेत. यातील प्रदूषणकारी घटकांचे प्रमाण कमी असूनही त्यांचे उपद्रव मूल्य अधिक आहे. म्हणून मानवाकडून सागरात होणारे टाकाऊ पदार्थांचे विसर्जन हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते.
प्रश्न चौथा, पृष्ठ क्रमांक 27 वरील पहा बरे जमते का मधील नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. मादागास्कर आणि श्रीलंका हे सागरतळ रचनेच्या कोणत्या भूरूपांशी संबंधित आहे? उत्तर, मादागास्कर आणि श्रीलंका हे सागरतळाच्या बेट या भूरूपाशी संबंधित आहेत. आ. हे भूभाग कोणकोणत्या खंडाजवळ आहेत? उत्तर, मादागास्कर भूभाग आफ्रिका खंडाजवळ आणि श्रीलंका भूभाग आशिया खंडाजवळ आहे. ई. आपल्या देशातील कोणती बेटे जलमग्न पर्वत शिखरांचे भाग आहेत? उत्तर, आपल्या देशातील अंदमान व निकोबार बेटे जलमग्न पर्वत शिखरांचे भाग आहेत. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.